कोकणातील काजूला एकेकाळी मागणी भरपूर होती, त्यामुळे लोक काजू व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत होते आणि आत्ता सध्याच्या परिस्थितीनुसार काजूगराला कुठल्याही प्रकारचे मार्केट जास्त प्रमाणात नसल्यामुळे काजू उद्योगदार तसेच शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. आपण जाणून घेऊया की आमच्याबरोबर शेतकरीही आहेत आणि उद्योजक आहेत, त्यांना विचारूया की काजू उत्पादनाबद्दल काय सांगू शकता. सर, आत्ता सध्याची जी परिस्थिती आहे काजू उत्पादनाबद्दल, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
काजू उत्पादन शेतकरी करतो ते अत्यंत व्यवस्थितपणे आणि सुंदर व्यवस्थापन त्याचं असतं, पण त्याच्याकडचा माल जो आहे तो खरेदी करण्याकरता म्हणून कारखानदार जे आहेत हे जास्त व्यवस्थित दरामध्ये खरेदी करू शकत नाही आहेत. आणि ह्याचं कारण कारखानदार शेतकऱ्यांना पिळतोय, पिळवणूक करून घेतोय अशातला नसून ती एकूण परिस्थितीच अशी आहे. होतं आहे कसं, काजू बी इम्पोर्ट होते आहे. एका वर्षाचा बद्दल मी तुम्हाला सांगतो की एका वर्षामध्ये काजू बी खरेदी जी झालेली आहे ती शेतकऱ्यांनी उत्पादित केलेली खरेदी 7,44,000 टन आहे. त्याच्याचबरोबर 13 लाख टनाचा इम्पोर्ट झालेला आहे. दोन्ही मिळून 21 लाख टनाची काजू बी भारतामध्ये प्रोसेस झाली <coughs> 2022-23 या वर्षामध्ये. आणि ती जी टोटल प्रोसेसिंग जेवढं झालेलं आहे त्या प्रोसेसिंगचा परिणाम अंदाजे 5 लाख टन काजूगर तयार झाला. 5 लाख टन काजूगर तयार झालेला जो आहे हा 3,22,000 टन भारतामध्ये विकला गेला आणि 18 ते 20 हजार टन हा एक्सपोर्ट झाला. उरलेला 1,60-70 हजार टन काजूगर, तयार काजूगर जो आहे हा भारतामध्येच पडून आहे, विक्री झालेली नाही. ह्याचं प्रेशर मार्केटवरती इतकं आहे की पुढच्या वर्षी खरेदी जी आहे ही करण्याकरता म्हणून कारखानदार पुढे येऊच शकत नाही आहे. ह्याच्यामुळे वाटतंय कसं की कारखानदार शेतकऱ्यांकडे जाऊन खरेदी करत नाही. कारखानदाराकडे पैसे कुठे राहिलेत, मालात सगळे अडकून पडलेले आहेत पैसे. त्यामुळे शेतकरी काम चांगलं करतो आहे, कारखानदार त्याची बाजू लावून धरतो आहे, पण एक्सपोर्ट नसल्यामुळे <coughs> सगळे प्रॉब्लेम्स होत आहेत. याच्यावरती शासनाने
शासनाने यामध्ये एक्सपोर्ट या विषयामध्ये जरा जास्त लक्ष घालून देशामधून एक्सपोर्ट कसा वाढेल याच्याकडे जर लक्ष दिलं तर या बाजारामध्ये संतुलन तयार होईल. बाजारचा दर हा कोणी मनुष्य किंवा कोणी ठरवत नसून डिमांड आणि सप्लाय या दोन गोष्टीच मार्केटचे दर हे नेहमी ठरवत असतो. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये निर्माण होत असलेली डिमांड आणि त्याच्या अगेन्स्ट होत असलेला सप्लाय हे जे गुणोत्तर आहे हे फार चुकीच्या पद्धतीने चालू आहे. याच्यावर एकच उपाय की देशामधून निर्यात वाढली पाहिजे.
आपण बघू की या उद्योगामुळे 50,000 लोकांचं कुटुंब या उद्योगावर चालत असेल. तसंच जर हा उद्योग एखाद्या वेळी डबघाईत जर आला तर 50,000 लोकांचा पोटापाण्याचा प्रश्न उपस्थित होणार आहे. दीपक मोहितेसह जमीर खलपे, ratnagiri.
Times डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.